हजार मराठवाडा आलेला आहे. मराठवाड्यातून 70% समाज आलेला आहे. मराठवाड्याच्या गावागावात सर्व लोक फिरलेले आहेत. आम्ही कधी बघितलं नाही की संघटना कोणती आहे, पक्ष कोणता आहे किंवा कोण नेता नेतृत्व करतंय. औरंगाबादमध्ये असो, जालना असो, बीड असो, परभणी असो, नांदेड असो, त्यानंतर नाशिक असो, अहमदनगर असो, सर्व जिल्ह्यामधून मराठवाड्याचे लोक आलेले आहेत. आणि आंदोलनाची ही जी नेमकं म्हणजे आंदोलन जे आहे, 2003 मध्ये भीमराव पाटेकर आणि आम्ही याच आझाद मैदानावरती 10,000 लोक आम्ही एकत्र घेऊन आलो होतो, 10,000 लोक. त्यावेळेस माननीय सुशील कुमार शिंदे, आमच्या ताई बहीण शीलाताई शिंदे या पण आमच्या बरोबर होत्या. आणि त्यावेळेस आमचा 3 नंबरचा, 4 नंबरचा मुद्दा हाच होता. परंतु आमचे ज्यांना आम्ही आमचे सर्व सर्व मानतो, ज्यांना आमच्या समाजाचे मुकुटमणी मानतो, त्या मुकुटमण्याने 3 नंबरचा, 4 नंबरचा असणारा हाच मुद्दा आपला पहिला मुद्दा होता ढोर कातडी. ठीक आहे, बाजूला ठेवा. दुसरा मुद्दा आपला होता की शिंदे साहेबांनी, सुशील कुमार शिंदे साहेबांनी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ढोर समाजासाठी समाज मंदिर बांधावे. 3 नंबरचा मुद्दा आपला हाच होता की ज्या मुद्द्यासाठी आज कल्याण मंडळ या ठिकाणी आले. कल्याण मंडळाला सर्व पक्षांनी, सर्व संघटनेनी सहकार्य केलेलं आहे. पण आमचा मुख्यमंत्री असताना जर आमचं काम करत नसेल तर अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री झाले, अशोकराव चव्हाण त्या ठिकाणी आले, अशोकराव चव्हाणला आम्ही सांगितलं, अशोकराव चव्हाण म्हणले, अरे तुमचा मुख्यमंत्री होताना मी काय करू? तर आपला मुख्यमंत्री असताना हे काम झालं नाही, खेदाची गोष्ट आहे. परंतु आता यावेळेस तर घाबरू नका. आयोजकांनी सांगितलेलं आहे की कुणाच्या विरोधात बोलायचं नाही, असं नसतं. मेळावे, आंदोलन हे कुणाच्या विरोधात बोलल्याशिवाय होत नसतात. तुम्ही ज्या सरकार आहे त्या सरकारच्या विरोधामध्ये धरणे आंदोलन करता, त्याच्या विरोधात तुम्हाला बोलावं लागेल. ते सरकार जर तुम्हाला देणार असेल तर इथपर्यंत यायची आपल्याला गरज पडली नसती, बरोबर का नाही? 2003 मध्ये आम्हाला गरज पडली, आज गरज पडली. आणि कक्का महामंडळाची गरज याच्यासाठी आहे की ढोर समाज हा ज्या खेड्यागावामध्ये राहतो त्या खेड्यागावामध्ये गोरगरीब समाज आहे. आजही आमच्या समाजाला, आजही आपल्या समाजाला अगदी फार गरीब असल्यामुळे आपल्या समाजाला फार वाईट परिस्थिती आहे. शिक्षणापासून आपला समाज आजही वंचित आहे. नोकरीपासून मागासवर्गीयामध्ये असल्यामुळं, मागासवर्गीयामध्ये 59 जाती असल्यामुळं आपला समाज, ढोर समाज हा बाजूला राहतो. त्याच्यामुळे आपल्या या सर्व समाज बांधवांना वाटलं की आपल्यासाठी जे काही वेगळं महामंडळ मिळालं पाहिजे आणि महामंडळाच्या माध्यमातून आपल्या ढोर समाजाला अनुदान मिळेल, कर्ज मिळेल आणि त्या कर्जाच्या माध्यमातून आपण आपला उदरनिर्वाह करू शकतो. तर या ठिकाणी आयोजकाने चांगलं आयोजन केलेलं आहे. पावसाळ्याचा दिवस आहे, या ठिकाणी एवढी लोकसंख्या आज जवळजवळ भरपूर लोकसंख्या या ठिकाणी आलेली आहे. विशेष म्हणजे मराठवाड्यातून लोक जास्त या ठिकाणी आले आहेत. तर मराठवाड्याचं नाव यासाठी घेतो की मी मराठवाड्यात आहे, माझं गाव जालना आहे. मी जरी मुंबईत राहत असलो पण माझं गाव जालना आहे, बरोबर का नाही खेडवा साहेब? तर जालना असो, औरंगाबाद असो, बीड असो, परभणी असो, नांदेड असो, लातूर असो, नगर असो आणि बीड, नाशिक जिल्हा असो, आम्ही या 7, 8, 10 जिल्ह्यातील लोक खतरनाक लोक आहेत. या लोकांकडे, या लोकांच्या तलवारीला डबल धार आहे, या लोकांच्या तलवारीला डबल धार आहे. ही जर धार बाहेर निघाली, ही जर आपल्या मेळ्यातून बाहेर निघाली तर कोणाचं खरं नाही. कारण आम्ही जेवढे गरीब असू, जेवढे श्रीमंत असू, कोणी असू, परंतु आम्ही सर्व या बाबासाहेबांच्या घटनेला आम्ही मानतो. आज आपल्याला या ठिकाणी जर महामंडळ मिळायचं असेल तर ते फक्त बाबासाहेबांच्या घटनेमुळे मिळणार आहे, बरोबर की नाही? घटनेशिवाय काही होणार नाही. परंतु आपल्यामध्येच काही जातीवादी लोक बाबासाहेबांना विरोध करतात, असं करू नका. बाबासाहेबाशिवाय पर्याय नाही. आजी छोट्या छोट्या खेडागावांचा आम्ही जातो तर आपल्या समाजाला, ढोर समाजाला अगदी अगदी फार तुच्छ वागणूक दिली जाते. तर या तुच्छ वागणुकीमुळे